नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं।
शहराच्या विकास आराखड्यातील तसेच अक्कलकोट रस्ता, होटगी रस्ता, एम I D सीतील रस्त्यांकरता आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या वाढीव निधीच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ होकार दिला. जिल्हा वार्षिक नियोजन बैठक गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानावरून मार्गदर्शन केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्याची आवश्यकता आहे, परंतु सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती नाजूक आहे. त्यामुळे विकास आराखड्यातील रस्त्यांसाठी जिल्हा नियोजन समितीतून वाढीव निधी देण्यात यावा. त्याचप्रमाणे अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता एम I D सीतील रस्त्यांकरता लागणारा निधी पंचाहत्तर टक्के राज्य शासन आणि पंचवीस टक्के उद्योजकांकडून घेण्याचा निर्णय झाला आहे. हा निर्णय उद्योजकांसाठी त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे या निर्णयात बदल करून पंचाहत्तर टक्के राज्य शासन आणि पंचवीस टक्के जिल्हा नियोजन समिती किंवा महानगरपालिकेकडून घेण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला द्याव्यात, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागणीला तात्काळ मंजुरी देत या मागणीप्रमाणे निर्णय होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. अक्कलकोट रस्ता एम I D C आणि होटगी रस्ता एम I D सीतील उद्योजकांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन औद्योगिक वसाहतींमधील समस्या सोडवण्याची मागणी केली होती. या प्रकरणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत पाठपुरावा करणार असल्याचा शब्द उद्योजकांना दिला होता. महानगरपालिका निवडणुकांच्या वेळीही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता एम I D सीतील रस्त्यांसह इतर सुधारणांसाठी आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले होते. आचारसंहिता संपताच पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करून हा विषय मार्गी लावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्यासाठी वाढीव निधी देण्याच्या मागणीला होकार दिल्यामुळे शहरातील तसेच एम I D C परिसरातील रस्त्यांच्या कामाला आता वेग येणार आहे.
कोणीतरी बोलवतो.
हा साहेब साहेब महापालिकेची आ- आर्थिक स्थिती नाजूक आहे, तर डीपीडीसी मधनं थोडा वाढीव निधी महापालिकेसाठी मिळावा.
बोल.
विशेष करून डीपी रस्त्यांसाठी निधीची आवश्यकता आहे. आणि जे अक्कलकोट रोड एमआयडीसीला आपण मंजुरी देण्याचं सांगितलं साहेब, पंच्याहत्तर टक्के स्टेट आणि पंचवीस टक्के डीपीडीसीतनंच मिळावी. आता जो निर्णय झालाय तो उद्योजकांकडनं पंचवीस टक्के घ्या म्हणून झालाय, तर ते त्रासदायक आहे. आपण त्याला डीपीडीसीतनं मंजुरी देण्याबाबतच्या सूचना द्याव्यात ही विनंती आहे साहेब.
ठीक आहे.
हो साहेब.
ठीक आहे, अ, सोलापूर, धन्यवाद. आता पुढ-